बदलापूर येथील शाळेतील 3.5 वर्षाच्या दोन मुलींवर तसेच पुणे येथील शालेय विद्यार्थी असणाऱ्या मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ सांगली येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशा घोषणा करण्यात आल्या आहेत. नको आम्हाला तुमचे 1500 रुपये, आम्हाला आमची बहीण आणि मुलगी सुरक्षित पाहिजे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी ज्योतिताई आदाटे, सचिनदादा जगदाळे, गॅब्रिएल तिवडे, शीतल खाडे, हरिदास पाटील मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
घडत असतील तर ते या ठिकाणी घडत असणार. प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये CCTV लावलेच पाहिजे, ही आमची प्रखर मागणी. आणि ज्या ज्या मुलांना तुम्ही पालकांना आमची विनंती आहे की तुम्ही तुमच्या पाल्यांना विचारा, तुमच्या जर अशा पद्धतीनं गैरवर्तन कोण करत असेल तर त्याला पाठीशी घालता कामा नये. बदलापूरमधली जी शिक्षण संस्था होती ती भाजपच्या संबंधित पदाधिकाऱ्याची संस्था आहे, त्याला पाठीशी घालण्यासाठी अनेक तास गुन्हे दाखल करण्यासाठी तात्काळ ठेवण्यात आलं. 12 ऑगस्टला घटना घडली आणि हे 15 आणि 16 तारखेला गुन्हे दाखल करतात. हे चाललंय काय? हे जाणीवपूर्वक हे शासन आरोपींना पाठीशी घालणार आहे. या संपूर्ण घटनेचा आम्ही समस्त महिला वर्गाकडून त्यांचा निषेध करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं हे तीव्र आंदोलन करतो. आणि जर तात्काळ फास्ट ट्रॅक खाली जर शिक्षा घडली नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल, हा महाराष्ट्र सरकारला इशारा देण्यात येईल.
एका बाजूला 1500 रुपये मतांचा जोबा मिळावा म्हणून महिलांच्या खात्यावरती जमा करणारं महायुती सरकार, बदलापूरमध्ये झालेला महिलांच्या वरती अत्याचार असेल, पुण्यामध्ये शाळेमध्ये विद्यार्थिनींच्यावर झालेला अत्याचार असेल आणि कालच अकोला जिल्ह्यामध्ये झालेला शिक्षकांच्याकडून विद्यार्थिनींच्या वरचा अत्याचार असेल, त्या सर्व अत्याचारावर महायुती सरकार नराधमांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे. आणि आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं अशा महायुती सरकारचा धिक्कार करतो आणि अशा नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळावी असं आवाहन करतो.